आज कोर्टाकडून आपणास तारीख देण्यात आली आहे आपण आज कोर्टात हजर होणार आहे हे कोणी केलं असेल काय वाटतं तुम्हाला असं आहे की जेव्हापासून आम्ही लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे गावागावात शेतकऱ्यांचा तरुणांचा शहरी लोकांचा प्रचंड पाठिंबा आम्हाला मिळतो आहे त्यामुळं जे एक्झिस्टिंग खासदार आहेत ते आणि काही विद्यमान नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांना वाटतंय की सगळा जनतेचा चा पाठिंबा यांच्या बाजूने चाललेला आहे आणि आमचं पारडं जड होत चालल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाढ घसरलेली आहे त्यामुळे तें त्यांनी पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून असे कृत्य केलेले वास्तविक पाहता आमच्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत हे दाखल असलेले गुन्हे हे सत्याग्रहाचे आंदोलनाचे आहेत हे काही चोऱ्या दरोडे बलात्कार आम्ही काही क्रिमिनल नाही आहोत लक्षात ठेवा आणि या देशामध्ये न्याय मिळत नसेल तर सत्याग्रह करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे बाबासाहेबांच्या संविधानाने प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे न्याय मागण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे त्यामुळं सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भांडणं कष्टकऱ्यांसाठी भांडणं वंचितांसाठी भांडणं हजार गुन्हा असेल तर असे हजारो गुन्हे करायला आम्ही तयार आहोत आज न्यायालयामध्ये मी दुपारी हजर होणार आहे मान्य न्यायालयासमोर आमची बाजू आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत न्यायालय जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही तुरुंगात जायची वेळ आली तर तुरुंगातून लोकसभेची निवडणूक लढू परंतु राजकीय मैदानात सुद्धा आम्ही उतरणार आणि रस्त्यावरची लढाई आम्ही तात्तीनं लढणार असा आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे कार्यकर्त्यांना काय आवाहन कार्यकर्त्यांना मी सांगेल की खचून जाऊ नका प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जेव्हा जेव्हा आपण लढत असतो तेव्हा तेव्हा अशा पद्धतीनं दाबादाबी करण्याचा प्रयत्न होतो खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न होतो आपलं मनोबल खचवण्याचा प्रयत्न होतो आपल्याला डिप्रेस करण्याचा प्रयत्न होतो पण अशा परिस्थितीमध्ये आपण लढलं पाहिजे निदळ्या छातीनं पुढे आलं पाहिजे कारण आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहोत आम्ही कुणाच्या बापाला घाबरणार नाही आहोत किती संकट आली तर या संघटनांवर मात करून निदळ्या छातीनं छातीचा कोट करून आम्ही पुढे जाणार आहोत आणि गावगाड्यातील शेतकऱ्याची पोरं आता राजकीय परिवर्तनासाठी सज्ज झालेली आहे